नमस्कार, एस पी नाईन मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहुयात आजच्या विशेष न्यूज.
सरवडे आणि उंदरवाडी तालुका कागलगावच्या हद्दीलगत शामराव महादेव केसरकर यांचे उंदरवाडी हद्दीत गट क्रमांक सातशे त्र्याऐंशीमध्ये राहतं घर आणि जनावरांचा गोठा असून दिनांक एक जानेवारी रोजी रात्री दहाच्या सुमारास लाईट ये जा करत असताना दरम्यान यावेळी शॉर्ट सर्किटने काही क्षणातच आतील जनावरांच्या गवताने पेट घेतल्याने आगीने रौद्ररूप धारण केले. शेजारील आयडियल अकॅडमीचे महेश बुजरे यांनी घरातून धुराचे लोट आणि आगीचे लोळ त्यांच्या निदर्शनास आले. त्यांनी सरवडेचे सरपंच रणधीरसिंह मोरे आणि बिद्रीचे संचालक आर के मोरे यांनी आगीची कल्पना दिली. त्यांनी घटनास्थळीच धाव घेतली आणि आग विझवण्याचा प्रयत्न केला. बिद्री, भोगावती आणि हमीदवाडा कारखान्याचे अग्निशमन दल पाचारण करून आग आटोक्यात आणण्याचा आटोकाट प्रयत्न केला. या आगीत कडबाकुट्टी मशिनरी जळून खाक झाल्या. घरातील कपडे, टीव्ही, पशुखाद्य, खते, गवत, फर्निचर, नांगरटीचे साहित्य, पाईपलाईन साहित्य, तिजोरी प्रापंचिक साहित्याने पेट घेतली. यावेळी तिजोरीतील शॉर्ट सर्किटने लागलेल्या या आगीत बैलजोडी विकलेले पैसे अंदाजे दोन लाख रुपयांची रोख रकमेसह घरातील साहित्य जळून खाक झाले. महत्त्वाची कागदपत्रे भस्मसात झाली आणि एक म्हैस रेडी दगावली. यात सुमारे पंधरा ते वीस लाख रुपयांचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. आगीनंतर उंदरवाडीचे तलाठी एस व्ही मोरे, ग्रामसेवक दत्तात्रय ढेरे, पोलीस पाटील दीपाली हिंदुराव परेट, ग्रामपंचायत सदस्य मारुती पाटील, अमोल गुरव यांनी पंचनामा करून शासन स्तरावरती मदत मिळवण्यासाठी योग्य तो पाठपुरावा करू असे सांगितले. शामराव महादेव केसरकर यांचे राहते घर आगीत भस्मसात झाल्याने बोरवाडीचे जिल्हा परिषद सदस्य मनोज फराकटे यांनी सांत्वन करून मदत करण्याचे आश्वासन दिले. यांच्या प्रापंचिक नुकसानामुळे त्यांच्या कुटुंबाचे अश्रू अनावर झाले होते. सरपंच रणधीरसिंह मोरे यांनी शासन स्तरावरती मिळणारी मदत तुटपुंजी असते, तेव्हा सरवडे आणि उंदरवाडी किंवा इतर सामाजिक संस्था यांना आवाहन केले की केसरकर कुटुंबियांची आर्थिक परिस्थिती बेताची आहे. त्यांना सावरण्यासाठी दातृत्ववान संस्थांनी आणि लोकांनी सढळ हाताने मदत करावी.
सरवडे गावचे आणि उंदरवाडीचे आमचे शेतकरी शामराव महादेव केसरकर यांचं शेतीच्या तिथं घर होतं. त्यामध्ये रात्री शॉर्ट सर्किटनं आग लागली. त्यामध्ये प्र प्रापंचिक साहित्य सर्व शेतीचे अवजारं आणि त्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. त्यामध्ये त्यांचं एक जनावर पण दगावलं आणि ही नुकसान भरपाई भरून निघण्यासारखी नाही आहे. तरी <clears throat> शासनानं अ, त्यांना योग्य तो पाठपुरावा करावा, त्यांना मदत काहीतरी द्यावी. त्याचप्रमाणे जे मित्र अ, ग्रामस्थ किंवा मित्रपरिवार जे आहेत सदन, त्यांनी पण सदन हाताने मदत करून त्यांनी कष्टातून संसार आपला फुलवला होता आणि तो आज जमीन उद्ध्वस्त झालेला आहे. आणि एवढा एवढा आघात दुसऱ्या कोणावर होऊ नये एवढी ईश्वरचरणी प्रार्थना.